सुपरस्टार अक्षय कुमार यांच्या वाढदिवसानिमित्त शांताई अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांना एकोणीसशे ब्याण्णव खिलाडी फॅन्सतर्फे पाणी बॉटल आणि खाऊचं वाटप करण्यात आलं.
सुपरस्टार अक्षय कुमार यांचा जन्म नऊ सप्टेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी अमृतसरमधील पंजाबी कुटुंबात झाला. सुपरस्टार अक्षय कुमार यांचा जन्म नऊ सप्टेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी अमृतसरमधील पंजाबी कुटुंबात झालेला असला तरी ते दिल्लीतच लहानाचे मोठे झाले. त्यांनी तायक्वांदोमध्ये ब्लॅक बेल्टही मिळवला. त्याच काळात त्यांनी बँकॉकमधील एका रेस्टॉरंटमध्ये वेटर म्हणून काम केलं. तिथं त्यांचा सुरुवातीचा पगार होता फक्त पंधराशे रुपये. अक्षय कुमार यांनी पहिला चित्रपट दीदार साईन केला, पण त्यांचा पहिला रिलीज झालेला चित्रपट सौगंध होता. फूल और काटेसाठी अक्षय यांना निर्मात्यांची पहिली पसंती होती, मात्र जास्त मागणीमुळे ही भूमिका अजय देवगणला देण्यात आली. यानंतर अक्षय कुमार यांनी खिलाडियों का खिलाडी, हेराफेरी आणि त्याचा सिक्वेल फिर हेराफेरी यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये काम केलं. यशस्वी करिअर केल्यानंतर सन दोन हजार एकमध्ये त्यांनी राजेश खन्ना आणि डिम्पल कपाडिया यांची मुलगी ट्विंकल खन्ना यांच्याशी लग्न केलं. दरम्यान सुपरस्टार अक्षय कुमार यांच्या वाढदिवसानिमित्त बोळकोटे नगराशेजारी असलेल्या तिरुपती नगर येथील शांताई अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांना एकोणीसशे ब्याण्णव खिलाडी फॅन्सतर्फे संस्थापक अध्यक्ष सुरेश शिपरी यांच्या मार्गदर्शनाखाली पाणी बॉटल आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी आश्रमशाळेच्या अध्यक्षा पूजा गायकवाड, सचिवा अबोली मच्छा, अधीक्षक साईनाथ गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती.